नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील गणित विषयातील बेरीज या घटकामधील चार अंकापर्यंतच्या संख्यांची बेरीज, पान नंबर आहे वीस, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण बेरीज या घटकामध्ये चार अंकापर्यंतच्या संख्यांची बेरीज अभ्यासू. स्वाध्याय बेरीज करा. तर इथे पाच हजार सहाशे बेचाळीस अधिक चार हजार एकशे एकोणऐंशी उभी मांडणी केलेली आहे. एकक, दशक, शतक, हजार असे रकाने केलेले आहेत. एकक स्थानच्या संख्येची बेरीज प्रथम करू. नऊ अधिक दोन अकरा, अकरामधील एक एकक स्थानी ठेवला, एक दशक स्थानी हातचा दिला. त्यानंतर दशक स्थानच्या संख्येची बेरीज करू. चार अधिक एक पाच, पाच आणि सात बारा, बारामधील दोन हा अंक दशक स्थानी ठेवू, एक शतक स्थानी हातचा म्हणून देऊ. त्यानंतर सहा अधिक एक सात, सात अधिक एक आठ, पाच अधिक चार नऊ, नऊ हजार आठशे एकवीस उत्तर आलेलं आहे. दुसरे उदाहरण चार हजार नऊशे चौऱ्याऐंशी अधिक सातशे पंच्याहत्तर हे रकान्यामध्ये याची मांडणी करून घेऊ. एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान, हजार स्थान या ज्या त्या स्थानामध्ये संख्या मांडणी करून घेऊ. त्यानंतर प्रथम एकक स्थानच्या संख्येची बेरीज करून घेऊ. चार अधिक पाच नऊ, आठ अधिक सात सात अधिक सात प चौदा आणि एक पंधरा, हातचा एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि सात सतरा, सतराशे सात शतक स्थानी एक हातचा हजार स्थानी दिला. चार अधिक एक पाच, पाच हजार सातशे एकोणसाठ अशा पद्धतीने उत्तर आलेले आहे. तिसरे उदाहरण तुम्ही सोडवायचे आहे. त्यानंतर चौथे उदाहरण सोडवून पाहू. तर या ठिकाणी तीन टप्प्यामध्ये आपण बेरीज करायची आहे. संख्येचे तीन टप्पे घेऊन त्यांची बेरीज करून पाच हजार सहाशे एकोणनव्वद अधिक एकशे पस्तीस अधिक सत्याऐंशी.
तर प्रथम आपण एकक स्थानच्या संख्येची बेरीज करून घेऊ. नऊ अधिक पाच चौदा, चौदा अधिक सात पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, चौदा अधिक सात एकवीस, एकवीसमधील एक एकक स्थानी ठेवला, दशक स्थानी दोन हातचा दिला. दोन अधिक आठ दहा अधिक तीन तेरा अधिक आठ एकवीस, एकवीसमधील एक दशक स्थानी ठेवला, हातचा दोन शतक स्थानी दिला. दोन अधिक सहा आठ अधिक एक नऊ, पाचशे पाच, पाच हजार नऊशे अकरा. तर या ठिकाणी आपण प्रथम मांडणी करून घेऊ. त्यानंतर एकक स्थानी सात लिहिले. त्यानंतर चार हजार आठशे पंच्याण्णव अधिक एकशे सदतीस. प्रथम एकक स्थानच्या संख्येची बेरीज करू. पाच अधिक सात बारा अधिक सात एकोणीस. एकोणीसमध्ये नऊ ठेवले, एक एक हातचा दशकस्थानी दिला, नऊ अधिक एक दहा अधिक तीन तेरा, तेराशे तीन हातचा एक शतकस्थानी दिला, आठ अधिक एक नऊ, नऊ अधिक एक दहा, दहाशे शून्य हातचा एक हजार स्थानी दिला, चार अधिक एक पाच, पाच हजार एकोणचाळीस उत्तर आलेलं आहे. त्यानंतर सहावं उदाहरण तुम्ही सोडवायचे आहे. पुढचे उदाहरण आपण समजून घेऊ. बेरीज करा. सहा हजार सातशे पंच्याऐंशी अधिक सात हजार चारशे त्रेपन्न या संख्या आपण ज्या त्या एकक स्थानी, दशक स्थानी, शतक स्थानची संख्या शतक स्थानी, हजार स्थानची हजार स्थानी. तर प्रथम एकक स्थानच्या संख्येची बेरीज करून घेऊ. पाच अधिक तीन आठ, आठ अधिक पाच तेरा, तेराशे तीन हातचा एक शतकस्थानी लिहिला, सात अधिक एक आठ, आठ अधिक चार नऊ दहा अकरा बारा, बाराशे दोन, बाराशे दोन हातचा एक हजार स्थानी लिहिला, एक अधिक सहा सात, सात आणि सात चौदा. आता या ठिकाणी चौदा ही दोन अंकी संख्या आलेली आहे, त्यामुळे अजून एक दश हजारचा रकाना आपल्याला करावा लागेल, म्हणून एक लिहिला आपण दश हजार, चार हजारच्या ठिकाणी लिहिला. अशा ठिकाणी या इथे सोडवून दाखवलेले आहे, इथे तुम्ही पाहू शकता. एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार म्हणजे चौदा हजार दोनशे अडतीस उत्तर आलेलं आहे. त्यानंतर स्वाध्याय सोडवू, बेरीज करा. एक सात हजार आठशे एकोणसाठ अधिक आठ हजार पाचशे सेहेचाळीस. ज्या त्या रकान्यामध्ये त्याची मांडणी करून घेऊ. एकक स्थानी, दशक स्थानी, शतक स्थानी, हजार स्थानी या संख्या आपण मांडून घेतलेल्या आहेत. तर यांची बेरीज आपण करू. एकक स्थानच्या संख्येची बेरीज नऊ अधिक सहा आहे पंधरा, पंधराशे पाच हातचा एक दिला, पाच अधिक एक सहा, सहा आणि चार दहा, शून्यशे शून्य हातचा एक शतकस्थानी दिला, आठ आणि एक नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदाशे चार हातचा एक हजार स्थानी दिला, सात अधिक एक आठ, आठ आणि आठ सोळा, सोळामधील सहा हजार स्थानी लिहिले, एक हातचा दश हजार स्थानी आला. अशा पद्धतीने सोळा हजार चारशे पाच. त्यानंतर दुसरे उदाहरण आपण सोडवून पाहू. आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी अधिक अधिक चार हजार पाचशे शहात्तर पाचशे शहात्तर या संख्या जे आपण बेरीज करून पाहू. आठ अधिक सहा, सहा आणि सहा बारा आणि दोन चौदा, चौदाशे चार हातचा एक दशकस्थानी दिला, आठ अधिक एक नऊ, नऊ आणि सात सोळा. सोळामधील सहा दशकस्थानी ठेवला, हातचा एक शतकस्थानी दिला. आठ अधिक एक नऊ, नऊ आणि पाच चौदा. चौदामधील चार शतकस्थानी हातचा एक हजारस्थानी दिला. आठ आणि एक नऊ, नऊ आणि चार तेरा. तर या ठिकाणी दोन अंकी उत्तर आलेलं आहे, त्यामुळे दश हजारचा रकाना बनवलेला आहे. तेरा हजार चारशे चौसष्ट उत्तर आलेलं आहे. उभी मांडणी करून बेरीज करा. तर अशा पद्धतीने उभी मांडणी करून बेरीज तुम्ही करायची आहे. आता बेरीज करा. जर अमित, रुपेश व सुमित यांची संख्यांची मांडणी खालीलप्रमाणे करून बेरीज केली तर कोणाची बेरीज बरोबर आली? या ठिकाणी सर्वांनी केलेल्या बेरजा पाहू. अमितची मांडणी, अमित चोवीस हजार पाचशे अठ्ठावन्न अधिक सदतीस दश हजार हजार स्थानी लिहिलेले आहेत, तर त्याचे उत्तर आलेले आहे एकसष्ट हजार पाचशे अठ्ठावन्न उत्तर आलेले आहे. तरी अमितची मांडणी चुकीची पद्धत पद्धतीने त्यांनी मांडणी केलेली आहे. रुपेशची मांडणी पाहू. तर चोवीस हजार पाचशे अठ्ठावन्न ही मांडणी बरोबर केलेली आहे. एकक स्थानी सात, दशक स्थानी तीन, सदतीस बरोबर मांडणी केलेली आहे. बेरीज पण आठ अधिक सात पंधरा, आठचा एक पाच एक सहा, सहा तीन नऊ, पाचाशे पाच, चाराशे चार, दोनाशे दोन, चोवीस हजार पाचशे पंच्याण्णव उत्तर बरोबर आलेलं आहे. सुमितची मांडणी, सुमितची मांडणी देखील चुकीची केलेली आहे. त्याने शतकस्थानी आणि हजारस्थानी तीन, शतकस्थानी सात लिहिलेलं आहे, त्यामुळे ही मांडणी चुकीची आहे. रुपेशची बेरीज बरोबर आली. अमित व सुमित यांनी सदतीस ही संख्या योग्य स्थानी मांडणी केली नाही. सदतीस ही संख्या दोन अंकी आहे, यात तीन दशक व सात एकक आहेत. दश हजार, हजार आणि शतक या स्थानात अंक नाहीत. बेरीज करताना एकाखाली एकक, दशकाखाली दशक आणि हजारखाली हजार. अमित आणि सुमित यांची मांडणी चुकली, त्यामुळे बेरीजही चुकली. बेरीज करा. आता या एक हजार सातशे एकोणीस अधिक चार हजार नऊशे पंचवीस यांची बेरीज आपण मांडणी करून करायचे. एकक स्थानच्या संख्येची बेरीज प्रथम करू. नऊ अधिक पाच आहे चौदा, नऊ अधिक पाच चौदा, चौदामधील चार एकक स्थानी हातचा एक दिला, एक अधिक एक दोन, दोन आणि दोन चार. त्यानंतर सात अधिक नऊ सोळा, सोळामधील सहा इथे लिहिले, हातचा एक दिला, एक अधिक एक दोन, दोन आणि चार सहा, सहा हजार सहाशे चव्वेचाळीस हे याचे उत्तर आलेलं आहे. बाकीची उदाहरणे तुम्ही सोडून पाहायची आहेत. तर या ठिकाणी आपण दहावं उदाहरण एक सोडून पाहू. तीन टप्प्यातील बेरीज आहे, तीनशे अधिक एकशे पन्नास अधिक सत्तर अधिक पस्तीस. तर या ठिकाणी आपण मांडणी करून घेतलेली आहे. तर एकक स्थानच्या संख्यांची बेरीज आहे पाच, इथे आपण पाच लिहिलेले आहे. दशक स्थानच्या संख्येची बेरीज पाच अधिक सात बारा अधिक तीन पंधरा, पंधराशे पाच.
हातचा एक, शतकस्थानी एक हातचा दिला, त्यानंतर एक अधिक तीन चार अधिक एक पाच. अशा तऱ्हेने उत्तर आलेलं आहे पाचशे पंचावन्न. असे मांडणी करून तुम्ही देखील उदाहरणे सोडवायचे. त्यानंतर आणखीन एक उदाहरण आपण सोडवून पाहू. चार हजार अधिक सोळाशे अधिक आठशे अधिक ऐंशी अधिक तीनशे वीस अधिक बत्तीस. एकक स्थानच्या संख्येची बेरीज प्रथम करू. एकक स्थानी सर्व ठिकाणी शून्य आहे. बत्तीसमधील दोन इथे उतरून घेतला तर या ठिकाणी तीन शून्य शून्य आहे. त्यानंतर आठ अधिक दोन दहा अधिक तीन तेरा, तेराशे तीन हातचाला एक इथे दिला. एक अधिक सहा सात अधिक आठ पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरामधील आठ इथे लिहू. हातचा एक हजार स्थानी लिहिला. चार अधिक एक पाच अधिक एक सहा. उत्तर आलेले आहे सहा हजार आठशे बत्तीस. अशा पद्धतीने तुम्ही उभी मांडणी करून ही उदाहरणे सोडवायची आहेत. समजलं बालमित्रांनो? खालील बेरीज आडव्या मांडणीने करा, हातचा मनात धरा. तर आडव्या मांडणीने बेरीज करायची. एक एक स्थानची प्रथम बेरीज करून घ्यायची, त्यानंतर दशक स्थानची करून घ्यायची, हातचा मनात धरायचा,
त्यानंतर शतक स्थानांच्या संख्येची बेरीज करून घ्यायची.
आणि मग हजार स्थानची बेरीज करून घेतली. उरलेल्या संख्या तशाच लिहिल्या. उत्तर आलेलं आहे अठ्ठावीस हजार दोनशे त्रेचाळीस. तर अशाच पद्धतीने पुढील स्वाध्याय आपण सोडवू. आडव्या मांडणीने बेरीज करा. प्रथम उदाहरण चार हजार पाचशे बारा अधिक दोन हजार तीनशे पंच्याण्णव. तर यामध्ये एक स्थानच्या संख्येची बेरीज करून घेऊ. पाच अधिक दोन सात, त्यानंतर नऊ अधिक एक, दशक स्थानच्या संख्या नऊ अधिक एक दहाचा एक दिला. शतक स्थान पाच अधिक तीन तीन आठचा एक चार, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, चार अधिक दोन सहा, सहा हजार नऊशे सदतीस उत्तर आलेलं आहे. याकडे ब्याण्णव हजार नऊ अधिक चारशे एकोणतीस, नऊ अधिक नऊ अठरा, एकक स्थानच्या संख्येची बेरीज नऊ अधिक नऊ अठरा, हातचा एक,
हातचा एक अधिक दोन आणि एक तीन,
चार अधिक शून्य चार, ब्याण्णव तसेच उतरून घेतले, ब्याण्णव हजार चारशे अडतीस. तिसरे उदाहरण तुम्ही सोडून पाहायचं आहे. आईच्या म्हणते दोन संख्यांची बेरीज कशी करायची हे आम्हाला चांगलं समजलं, पण मला विचारायचं आहे. ताई म्हणते काय गं? आयशा म्हणते बेरीज करताना आधी एककांची मग दशकांची शतकांची अशाच क्रमाने का करायची? आधी शतकांची मग दशकांची अशी का नाही करायची? ताई म्हणते तशी करता येईल तुला, को दोन्ही रीतीने बेरजा करून आपण समजून घेऊ. रीत एक, तर एकक दशक शतक अशी मांडणी करून घेतलेली आहे.
प्रथम आपण शतकस्थानच्या संख्येची बेरीज करून घेऊ. इथे प्रथम शतकांच्या, मग दशकांच्या व नंतर एककांची बेरीज केली आहे. दशकांच्या व शतकांच्या घरात दोन वेळा हातचे आलेले आहेत. या ठिकाणी पहा, दोन अधिक एक तीन अधिक एक चार आले. त्यानंतर दशकस्थान नऊ अधिक आठ सतरा अधिक दोन एकोणीस, एकोणीस मधला एक चारमध्ये मिळवला आणि नऊ दशकस्थानी ठेवला. त्यानंतर एकक स्थानच्या संख्येची बेरीज केल्यानंतर नऊ अधिक सात सोळा, सोळा अधिक सहा आले बावीस. मग बावीसमधील दोन एकक स्थानी ठेवला, परत दशकस्थानी असलेल्या नऊ अधिक दोन यांची बेरीज केली. तर या ठिकाणी एकक स्थानी दोन आलेले, दशकस्थानी नऊ अधिक दोन अकरा आणि शतकस्थानी चार अधिक एक पाच. अशा रीतीने दोन वेळा हातचा घेऊन करावे लागले. त्यानंतर पाच अधिक इकडचा एक हातचा घेतला, पाच अधिक एक सहा झाले. त्यानंतर एकाशी एक आणि दोनाशी दोन, सहाशे बारा उत्तर अशा पद्धतीने काढावे लागले. दोन वेळा हातचे घेऊन उत्तर बरोबर आले. इथे दुसरी रीत पहा, एकक दशक शतक मांडणी करून घेतलेले. प्रथम एकक स्थानच्या संख्येची बेरीज करून घेतली. नऊ अधिक सात सोळा अधिक सहा बावीस, बावीस मधील दोन खाली ठेवले, हातचा दोन दिला, नऊ अधिक दोन अकरा अधिक आठ एकोणीस आणि दोन एकवीस, एकवीस मधील एक इथे ठेवला, हातचा दोन दिला, शतकस्थानी दोन, दोन आणि दोन चार आणि एक पाच आणि एक सहा. इथे क्रमाने एककाचे, दशकांचे व शतकांची बेरीज केलेली असल्यामुळे दशकांचे बेरजेत एकदाच हातचे आले. आयुष्य म्हणते आता समजलं, शतकाच्या म्हणजे सर्वात डावीकडच्या स्थानापासून बेरीज करण्यापेक्षा उजवीकडून क्रमाने एकक दशक शतक याप्रमाणे बेरीज करणं जास्त सोपं होतं. लक्षात ठेवा, बेरीज करताना आधी एककांची, मग दशक, नंतर शतकांची याप्रमाणे एक एककाकडून सुरुवात करून बेरीज केली तर बेरीज करणे सोपे जाते. अशा तऱ्हेने आज आपण चार अंकापर्यंतच्या संख्यांची बेरीज आडव्या व उभ्या मांडणीने कशी करायची हे पाहिलं आहे.
अशा पद्धतीचे उदाहरणे तुम्ही सोडवून पाहायची आहेत.